sharad pawar यांनी महाराष्ट्राच्या जनतेसाठी काय केलं? अमित शाह यांचा पवारांना थेट सवाल. मविआच्या काळात दिलेली आश्वासनही पूर्ण केलेली नाहीत. पवारांनी राज्यात जातीपातीचं राजकारण रुजवल्याचा त्यांच्यावर आरोप. राज्याच्या राजकारणामध्ये sharad pawar यांची राजकीय कारकीर्द मोठी मानली जात असली तरी त्यांनी राज्याच्या हितासाठी नेमकं काय केलंय असा सवाल करत मविआच्या काळात केलेल्या कामांचा हिशेब जनतेला द्या असे थेट आव्हान भाजपचे नेते अमित शाह यांनी sharad pawar यांना दिलं. पवारांच्या बदलत्या भूमिकेमुळे राज्याच्या विकासावर परिणाम झाल्याची मतं राजकीय वर्तुळात व्यक्त केली जातात.
आज मैं इस मंच से sharad pawar जी को पूछना चाहता हूं, दस साल तक आप यूपीए की सरकार में मंत्री थे, दो हज़ार चार से चौदह महाराष्ट्र के विकास के लिए क्या किया वो महाराष्ट्र की जनता को आपको बताना चाहिए। दस साल में यूपीए की सरकार ने, एक प्रकार से अघाड़ी की सरकार ने महाराष्ट्र को सिर्फ एक लाख इक्यानवे हजार तीन सौ चौरासी करोड़ और नरेंद्र मोदी सरकार ने चौदह से चौबीस तक दस लाख पंद्रह हजार आठ सौ नब्बे करोड़ रुपया दिया।
sharad पवारांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केवळ सत्ताधीशांची साथ दिल्याचं त्यांच्या आजवरच्या राजकीय निर्णयांवरून दिसून येत असल्याची जनतेत भावना आहे.
प्रथमतः काय तुम्हाला असं वाटतंय की शरद पवारांच्या ह्या गोष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये समाजाला फटका बसला, राजकारणाला फटका बसला, सर्वसामान्यांना फटका बसला?
sharad pawar यांचं जर का आपण संपूर्ण इतिहास बघितला तर त्याच्यामध्ये त्यांचं जर का महाविद्यालयीन आयुष्य बघितलं तर त्यांनी स्वतः त्यांच्या सख्या काकांच्या विरोधात पहिली निवडणूक लढवली. त्यानंतर आपण बघितलं तर वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून पुलोदसारखं सरकार स्थापन करून ते मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं हे जी संस्कृती त्यांनी आणली ही संस्कृती नाहीच आहे, ही असंस्कृती त्यांनी आणलेली आहे. त्यामुळे चिखल जो केलेला आहे तो शरद पवारांनी केलेला आहे. आपण त्यानंतर जर का बघितलं की ते म्हणले की काँग्रेसचे जे सोनिया गांधी लीडर होत्या की त्यांच्यामार्फतच त्यांच्या नेतृत्वात आम्ही काय निवडणूक किंवा त्यांच्या निव त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काय राजकारण करणार नाही, म्हणून त्यांनी rashtrawadi काँग्रेसची स्थापना केली. ते पण काँग्रेसचे सगळे प्रस्थापित सगळे नेते आमदार फोडून. त्यामुळे शरद पवारांनी या महाराष्ट्राचा चिखल करून टाकलेला आहे.
मी जे शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याचं निरीक्षण करतो तर एका मोठ्या माणसाचा डाऊनफॉल कसा होतो हे त्यांच्या उदाहरणात आपल्याला दिसतं.
जे sharad pawar स्वातंत्र्यवीर सावरकर यांची स्तुती करताना थकत नव्हते, ते sharad pawar जेव्हा त्यांना असं दिसलं की आपल्याला राजकीय फायदा मिळवण्यासाठी आणखीन काही कुलंगड्या कराव्या लागतील, त्यावेळेस त्यांनी सावरकरांपासून ते संपूर्ण एका ब्राह्मण जातीला कसं खलनायक ठरवता येईल, जसं हिटलरने ज्यूंना एक अघोषित असे गद्दार संबोधून त्यांचे गॅस चेंबर निर्माण केले, तर तसं निर्माण करण्याची प्रक्रिया ही शरद पवारांनी केली.
आज भारतीय जनता पक्षाकडून अनेक मोठ्या नेत्यांचं आपण वक्तव्य ऐकतोय की बटेंगे तो कटेंगे. हे कुठून आलं, हे का आलं, याचे जनकच मुळी sharad pawar आहेत असं मला वाटतं. कारण बटेंगे तो कटेंगे हे सांगायला लागतंय समाजाला, कारण त्यांनी इतकं फेक नरेटिव्ह पसरवलं आणि इतकं हे जे आपल्या आपल्यामध्येच हिंदू एक राहिला तर तो सेफ राहील, हे जे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय ह्याचं एक्झॅक्टली उलटं काय करायचं असेल तर ते sharad pawar साहेबांनी केलं. आणि मग मला असं वाटतं की मी साहेब म्हणतेय कारण आता ते वयाने मोठे आहेत, आमच्यावरती संस्कार फार वेगळे आहेत. पण आज माझ्यासारख्या एका तरुण मुलीच्या, तरुण राजकीय कारकिर्दी करू-, करून पाहणाऱ्या मुलीला जेव्हा आम्ही वेगळ्या प्रकारचं समाजकारण करतो तेव्हा आम्ही कधीही जातीय, अ, समीकरणाकडे पाहिलं नाही आहे आणि आम्हाला माहीत पण नसतं की समोरचं कुठल्या समाजात नाही, तर आम्हाला फक्त काम करायचं आहे.
की बहुसंख्य मराठा हा समाज आहे, हा एकदम तळागाळातला आहे, शेती करणार आहे, मजुरी करणार आहे, कष्टकरी आहे. मग स शरद पवारांनी नेतृत्व कोणाचं केलं तर शरद पवारांनी नेतृत्व केलं महाराष्ट्रातील पन्नास ते साठ घराण्यांचं फक्त, की ज्यांच्याकडं पूर्वीपासून सुबत्ता होती, ज्यांच्याकडं पैसे होते, ज्यांच्याकडं समाजावर त्यांचा प्रभाव होता.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.